आणि आम्हाला नवीन जीवनदान दिलं. आम्हालाच नाही तर कोटी लोकांना दिलं. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देव. आज आम्हाला खायला नसताना पण मी एक शब्द टाकला तर साहेबांनी लगेच लगेच माझ्या हातामध्ये पैसे दिले. का तर म्हणे बाई घर घरी घरी गेल्यावर घर चालव. त्यांच्या रूपामध्ये परमेश्वर आमच्या जीवनात आले. आम्ही मौतीच्या दारात असताना आमदार साहेबांनी आम्हाला नवीन जीवनदान दिलं. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देव, त्यांच्या अख्ख्या कुटुंबाला आणि अगदी त्यांच्या पूर्ण कुळाला सुखरूप ठेव. त्यांच्यासारखा नेता आज आमच्या गावात जन्माला आला. परमेश्वराचे खूप आणि खूप मी आभार मानते, उपकार मानते की त्यांच्या जीवनात ना कधी परमेश्वराने कुठलेच कुठलेच संकट येऊ नाही द्यावा. आणि आम्हा कोटी लोकांचे आशीर्वाद त्यांच्याबरोबर सदैव सदैव त्यांच्याबरोबर आहेत. परमेश्वर उदंड आयुष्य देऊ आमच्या आमदार साहेबांना. मी आमदार साहेबांचे कोटी कोटी धन्यवाद मानते. आणि हर टाइम आणि हर जीवनामध्ये आम्हाला हेच नेते आणि हेच आमदार आमच्या जीवनात यावा असं परमेश्वराचं मी खरंच परमेश्वराच्या चरणी मी प्रार्थना करते. त्यांच्या अख्ख्या कुटुंबाला परमेश्वर आशीर्वादित करो. आणि हे सगळे जेवढे इथे लोक आले सगळे बरे होऊनच इथून गेलेत आणि कुठल्याच गोष्टीची तर काही कमी नाही पडू दिली. घरी नाही एवढे लक्ष देत, पण इथं एवढं तिन्ही टाइम आमदार साहेबांनी आमची इतकी उत्तम आणि उत्तम सोय केली की कोणीच इथं उपाशी राहत नाही. कोणी जर उठ जेवण उठलं नाही तर आमदार साहेब स्वतः खाटकॉट येऊन हाताला उठवून त्यांना जेवण चारतात. कुठल्या गोष्टीची कमी पडू देत नाही. फळं फ्रूट सगळं सगळ्या गोष्टी आमदार साहेबांनी आज प्रत्येक आणि प्रत्येक व्यक्तीला पुरवलं. भले तो पैशावाला असो अगर अगदी गरीब असो, पण त्यांना कुण कुठल्याच गोष्टीची कमी भासू दिली नाही. आमदार साहेब म्हणजे आमचे आई बाप आहेत आणि आमदार साहेब आमचे देव आहेत. आज दैवासारखे परमेश्वराने त्यांच्या त्यांना आमच्या जीवनात आणलं म्हणून मी खरोखर परमेश्वराचे तर आभार मानतेच मानते, पण परमेश्वरापेक्षा आधी मी आमदार साहेबांचे आभार आणि उपकार मानते आणि मग देवाचे मानते. कारण सगळ्यात पहिले आमचे आमदार साहेब आमचे देव आणि मग वरचा देव, असं मी मनात विश्वास पूर्णपणे आणि पूर्ण अंतःकरणापासून आज मी त्यांचं कौतुक करते की खरोखर आमदार साहेब आहेत म्हणून आज आम्ही आहोत. नाही तर आम्हाला आज आम्ही कुठं मरून पडलो असतो, आम्हाला तर कोणी उचलून नेलं असतं, कधी कुठं पेटून दिलं असतं, त्याचा तपास नसता लागला. पण आमदार साहेबांनी आम्हाला मौतीच्या दारातून बाहेर आणलं आणि नवीन जीवनदान दिलं म्हणून मी आमदार साहेबांचे आणि पूर्ण त्यांच्या टीमचे आणि पूर्ण त्यांच्या फॅमिलीचे सगळ्यांचे उपकार आणि आभार आभार व्यक्त करते. धन्यवाद.